आजच्या ह्या लाईव्ह सेशनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण बोलणार आहोत की हार्ट अटॅक आलेल्या पेशंट्सनी पुन्हा हार्ट अटॅक येऊ नये त्यांनी काय करायचे ह्याच्यावरती आपण आज चर्चा करणार आहोत. तर ह्या विषयामध्ये म्हणजे पुढे जाण्यापूर्वी काही महत्त्वाच्या स्टॅटिस्टिक्स मला तुमच्यासमोर मांडायच्या आहेत. तुम्हाला माहिती आहे, आपल्या इथे भारतामध्ये 20 ते 30% ऑफ कार्डियक पेशंट्स, म्हणजे ज्यांना हार्ट ऑलरेडी येऊन गेला आहे असे हार्ट पेशंट्स, ह्यांना 20 ते 30% असे कार्डियक पेशंट्स त्यांना पुढील वर्षामध्ये पुन्हा ॲडमिशन हे लागतं. म्हणजे आम्ही बघतो की चारपैकी एक कार्डियक पेशंट जो असतो तो पुन्हा हार्ट अटॅक त्याला येतो आणि तो 5 वर्षात पुन्हा ॲडमिट होतो. तर सारखं सारखं हे हार्ट अटॅक आल्यामुळे ऑब्व्हियसली पेशंट्सचं लाईफ हे पुन्हा पुन्हा थांबल्यासारखं होतं, राईट? म्हणजे एखादा कार्डियक इव्हेंट झाला तर ऑब्व्हियसली पेशंट्सना लाईफ थांबल्यासारखं वाटतं आणि पुन्हा तिथून सुरू करायचं. आणि विचार करा, पुन्हा 5 वर्षातच आणखीन एक अटॅक, म्हणजे पेशंटची स्वतःची जी तब्येत आहे ती तर कमी होतेच होते, पण त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही पाहाल तर त्याच्या फॅमिली मेंबर्सचं सुद्धा जे क्वालिटी ऑफ लाईफ आहे ते सुद्धा खराब होतं, राईट? म्हणजे पेशंटचं family quality of life, family मेंबर्सचं quality of life हे पुन्हा पुन्हा खराब होत राहतं. आणि म्हणून बेस्ट थिंग is की आपल्याला जर हे कार्डियक अटॅक्स किंवा इव्हेंट्स जर आपल्याला टाळता आले तर सगळ्यात उत्तम, राईट? मग हे कसं टाळायचं हे आपण सत्रात पाहणार आहोतच, पण त्याआधी आपण हे पाहूया की पुन्हा पुन्हा हार्ट अटॅक्स हे का होतात आणि वर्षाच्या आत जर पुन्हा हार्ट अटॅक होत असेल तर त्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण असं आहे की पेशंट्स आपली औषधं घेणं बंद करतात. रिसर्चमध्ये असं पाहिलं गेलंय की around 60 to 70% of cardiac patients ही आपली औषधं स्वतःहून बंद करतात किंवा दिलेल्या प्रकारे किंवा प्रिस्क्रिप्शन प्रमाणे आपली औषधं घेत नाहीत. हा एक सगळ्यात मोठा कारण आहे ज्याच्याने आपण पाहतो की पुन्हा पुन्हा पेशंट्सना हार्ट अटॅक किंवा हार्ट रिलेटेड इश्यूजमुळे ॲडमिशन्स हे लागतात. दुसरं महत्त्वाचं एक <clears throat> कारण असं आहे की रिस्क फॅक्टर्स हे प्रॉपरली मॅनेज केले जात नाहीत. आता रिस्क फॅक्टर्स म्हणजे काय, तर आपलं ब्लड प्रेशर असेल, शुगर लेवल्स असतील, कोलेस्ट्रॉल लेवल्स असतील किंवा सेडेंटरी lifestyle, ह्या सगळ्या रिस्क फॅक्टर्स आहेत. रिस्क फॅक्टर्स म्हणजे ज्याच्यामुळे आपल्याला हार्ट अटॅक होण्याची रिस्क ही वाढते. तर जर हे सगळे रिस्क फॅक्टर्स व्यवस्थित मॅनेज नाही केले गेले ब्लड प्रेशर्स नॉर्मल रेंजमध्ये नसले किंवा ब्लड शुगर लेवल्स हे खूप जास्त फ्लक्च्युएटिंग असले किंवा जर तुम्ही तुमच्या lifestyle मध्ये जर हवा तेवढा चेंज नाही केला, डाएटमध्ये असेल किंवा एक्सरसाइज रिलेटेड चेंजेस असतील, जर हे नाही केले तर तुमचे रिस्क फॅक्टर्स हे मॅनेज व्यवस्थित होत नाहीत आणि because risk factors manage होत नाहीत, पुन्हा एकदा हार्ट अटॅक जो आहे तो होण्याची शक्यता वाढते. तिसरं महत्त्वाचं कारण आहे स्ट्रेस. जनरली जेव्हा पहिल्यांदाच हार्ट अटॅक येतो तेव्हा पेशंट्स खूप जास्त स्ट्रेसफुल असतात, कारण हार्ट अटॅक झाल्यानंतर जनरली पेशंट्सच्या मनात ही भीती असते की आता पुढे काय, म्हणजे मी पुन्हा जॉबला जाऊ शकेन का, किंवा मी आयुष्य पूर्वीचं आयुष्य जे होतं माझं ते मी पुन्हा त्याच प्रकारे जगू शकेन का. ह्या खूप साऱ्या डाऊट्स मनामध्ये असतात आणि खूप साऱ्या चिंता असतात मनामध्ये पेशंट्सच्या. आणि ह्या जो स्ट्रेस आहे हा डील करणं अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण हा जो स्ट्रेस आपण त्याच वेळेला डील नाही केला तर त्याचं रूपांतर पुढे जाऊन क्लिनिकल एन्झायटी, क्लिनिकल डिप्रेशनमध्ये होऊ शकतं. 60% पेशंट्समध्ये आपण क्लिनिकल डिप्रेशन किंवा एन्झायटी हे पाहतो, ज्याच्यामुळे पुन्हा आपल्या रक्तवाहिन्यांमध्ये ब्लॉकेजेस होण्याच्या शक्यता वाढतात. तर त्यामुळे आपलं जे स्ट्रेस मॅनेजमेंट आहे हा सुद्धा तितकाच महत्त्वाचा विषय आहे जो बरेचसे पेशंट्स लक्ष देत नाहीत. नंतर आणखीन एक महत्त्वाचं कारण असतं ते म्हणजे लॅक ऑफ फॅमिली गायडन्स. म्हणजे हार्ट अटॅक नंतर आणि त्याच्यानंतरच्या आयुष्यामध्ये आपण काय खाल्लं पाहिजे, काय नाही खाल्लं पाहिजे हे घरी लोकांनाही कळत नाही की त्यांची काळजी कशी घेतली पाहिजे, पुढे काय त्यांचं रुटीन ठेवलं पाहिजे त्याच्याने पेशंट्सना पुन्हा त्रास होणार नाही. तर हा एक खूप इम्पॉर्टंट फॅक्टर त्याच्यामध्ये पाहिला जातो. तर आपण असं पाहतो की पुन्हा पुन्हा जेव्हा रिॲडमिशन्स होतात किंवा पुन्हा पुन्हा हार्ट अटॅक्स येतात तेव्हा नुसतंच क्वालिटी ऑफ लाईफ नाही तर आपले आर्थिकदृष्ट्या सुद्धा आपल्याला एक खूप मोठा फटका बसतो. तर हे सगळं आपल्याला टाळता येतं का, म्हणजे हे आपण करू शकतो का, मेडिसिन्स जे घेणं नाही घेणं? कारण मेडिसिन्स थांबवण्यासाठी सुद्धा बरेचसे कारणं असतात पेशंट्स चे, म्हणजे कसं कधी कधी त्यांना साईड इफेक्ट्स खूप जास्त होत असतात, त्यामुळे पेशंट्स गोळ्या औषधं थांबवतात आणि मग पुन्हा एखादा इव्हेंट होतो. तर ह्या सगळ्या गोष्टी आपण टाळू शकतो का, बीपी कंट्रोलमध्ये ठेवू शकतो का, स्ट्रेस मॅनेजमेंट होऊ शकतो का?
तर हे सगळं होऊ शकतं का? तर त्याचं उत्तर आहे की yes, you can do it. पण काय होतं, तुम्ही हवं तर स्वतःसुद्धा करू शकता ॲज पेशंट्स, पण स्वतः जेव्हा तुम्ही करायला जाता तेव्हा you have lot of doubts, कारण तुम्हाला त्याच्यातलं कळत नाही की काय नक्की केलं पाहिजे, काय कसं केलं पाहिजे, काय केलं पाहिजे. तर ठीक आहे, म्हणजे तुम्हाला माहिती की आपल्याला ब्लड कोलेस्ट्रॉल लेवल कमी ठेवायची आहे, बीपी कमी ठेवायचं आहे, पण हे कसं केलं पाहिजे हे पेशंट्सच्या तितकं लक्षात येत नाही. आणि जे डॉक्टर्स आहेत, स्पेशली कार्डिओलॉजिस्ट, कार्डियक सर्जन्स, हे सगळे जे डॉक्टर्स आहेत ह्यांच्याकडे इतकासा वेळ नसतो की ते तुम्हाला बसून तिथे अर्धा तास सांगतील, तुमच्याशी बोलतील किंवा तुम्हाला वीकली बेसिसवरती तुम्हाला सपोर्ट आणि गायडन्स दिला जाईल. त्यामुळे कार्डिओलॉजिस्ट आणि कार्डियक सर्जन्सकडून अशी अपेक्षा आपण ठेवू शकत नाही. तर अशा वेळेला आपण कार्डियक रिहॅबिलिटेशनमध्ये जर एनरोल केलं तर ह्या सगळ्या गोष्टींची काळजी ही घेतली जाते. कारण कार्डियक रिहॅब काय आहे, तर cardiac rehab is a program ज्याच्यामध्ये तुम्हाला exercise, diet, stress management, education, medicine guidance हे सगळं दिलं जातं. आणि हे एका एका व्यक्तीचं काम नाही आहे, तर कार्डियक रिहॅब जे आहे ही पूर्ण टीम वर्क आहे. या टीममध्ये कोण कोण असतात, तर डॉक्टर असतात, फिजिओथेरपिस्ट असतात, डायटिशियन्स असतात, कधी कधी सायकोलॉजिस्ट सुद्धा या टीममध्ये असतात. तर ही सगळी जी टीम आहे ही पूर्ण टीम मिळून तुम्हाला पूर्ण प्रॉपर सपोर्ट आणि गायडन्स हा दिला जातो. आणि एका वर्षासाठी जेव्हा हा तुम्हाला गायडन्स, सपोर्ट, एज्युकेशन ह्या टीमकडनं मिळत राहतं तेव्हा तुम्ही नुसतेच एज्युकेट होत नाही, तुमचं रिस्क फॅक्टर मॅनेजमेंट होत नाही, तर तुमचं स्ट्रेस मॅनेजमेंटसुद्धा होतं. आणि ह्या डिझीज बरोबर पुढचं आयुष्य कसं जगायचं हे तुम्हाला पक्कं कळतं. आणि त्यामुळे आपण पाहतो की कार्डियक रिहॅब जेव्हा पेशंट्स घेतात तेव्हा there are 40% less chances की तुम्हाला पुन्हा रिॲडमिशन होईल. There are around 50% less chances की तुम्हाला पुन्हा एक हार्ट अटॅक येईल. तर कार्डियक रिहॅबमुळे आपण बऱ्याच गोष्टी मॅनेज करू शकतो आणि आपण त्या कधी कधी OPD लेवलवरती पण मॅनेज करू शकतो. जरी काही इश्यूज आले तरी त्या लगेच OPD लेवलवरती मॅनेज होतात. ॲडमिशन्स करण्याचं किंवा खूप जास्त काही क्रिटिकल इव्हेंट होण्यापर्यंत आपण तितकी वेळ येऊच देत नाही. तर हे कशामुळे होतं? तर कार्डियक रिहॅबमुळे. तर कार्डियक रिहॅबचे जनरली बेनिफिट्स काय असतात? तर कार्डियक रिहॅबमध्ये आपल्याला टेलर्ड एक्सरसाइजेस दिले जातात, ज्याच्यामुळे हार्ट स्ट्रॉंग होतं आणि फक्तच कसं होतं की आपण जनरली म्हणतो की पेशंट्स पण म्हणतात की मॅडम, आम्ही चालतो, आम्हाला रिहॅबची काय गरज. पेशंट्स असे जनरली म्हणतात की घरी गेल्यावरती मी चालतोय, ह्याच्यामध्ये काय गरज. पण तसं नाही. एक्सरसाइज हा वेगळा वेगळा असतो प्रत्येकाला. तुमच्या शरीराच्या कपॅसिटीप्रमाणे, तुमच्या सिच्युएशन आणि कंडिशनप्रमाणे, तुमच्या मेडिकल कंडिशन्सप्रमाणे एक्सरसाइजेस प्रिस्क्राईब केले जातात. आणि तो एक्सरसाइज तुम्हाला कायमचा तेवढाच ठेवायचा आहे असं नाही, तर एक्सरसाइज हे हळूहळू वाढवले जातात. तर वाढवायचे कसे हे ॲज अ पेशंट तुमच्या लक्षात येत नाही. तुम्हाला सांगितलं 30 मिनिटं व्यायाम, म्हणजे पेशंट्स 30 मिनिटं व्यायाम करतो, पण तुम्ही कसं करताय, त्याला वाढवताय का नाही, तुमचा पेस किती आहे, ह्या सगळ्या गोष्टींकडे पेशंट्सचं लक्ष जात नाही. आणि त्यामुळे जरी तुम्ही चालला फिरलात तरी सुद्धा तुमच्या हार्टला किती एक्सरसाइज होतोय हे लक्षात येत नाही पेशंटच्या. त्यामुळे गायडेड एक्सरसाइजेस हे महत्वाचं, जे आपल्याला कार्डियक रिहॅबमध्ये मिळतं. कार्डियक रिहॅबमध्ये आपण मेडिसिन्स आणि मॉनिटरिंग करतो. मेडिसिन्स आता बऱ्याच, जसं मी म्हटलं, बरेच पेशंट जे आहेत हे मेडिसिन्स घ्यायचं थांबवतात, कारण त्यांना साईड इफेक्ट्स होतात. बऱ्याचशा पेशंट्सना जनरली आपण पाहतो की जेव्हा त्यांचं ते रिकवर होऊ लागतात, तर कधी कधी त्यांचं काय होतं, एकदमच ब्लड प्रेशर किंवा एकदमच हार्ट रेट जो आहे तो एकदमच ड्रॉप होतो आणि त्याच्यामुळे त्यांना कसं तरी घाबरल्यासारखं किंवा अस्वस्थ असं वाटू शकतं. तर ह्या वेळेला त्यांना गरज असते ती डोस ॲडजस्टमेंटची. तर पेशंट्सना काय वाटतं, अरे असं कसं तरी होतं, मी गोळी घेतली, मला कसं तरी झालं, अस्वस्थ वाटायला लागलं, नको घ्यायला गोळी, सोडून देऊया. हे ॲक्च्युली लोक करतात आणि बरेच लोक करतात. किंवा कधी कधी पेशंट्सना ना तितकंसं महत्वच कळत नाही गोळ्यांचं, आज घेतली उद्या नाही घेतली, वेळेत घेण्यात नाही. जनरली बीपीच्या गोळ्या ज्या असतात आपण वेळेत घ्यायला सांगतो. सकाळची एक वेळ असते, संध्याकाळची एक वेळ असते, एक त्या वेळेत आपण घ्यायच्या असतात ह्या गोळ्या. तर कधी कधी ह्या तितक्याशा गोळ्या वेळेत ज्या आहेत ह्या घेतल्या जात नाहीत, कारण का त्यांचं महत्वच कळत नाहीये, माहितीच नाहीये. तर हे सगळं जे आहे हे आपलं मेडिसिनचं मॉनिटरिंग जे आहे हे आपण कार्डियक रिहॅबमध्ये करतो. तुम्हाला जेव्हा काही त्रास होत असेल तर एका मेसेजच्या अंतरावरती तुम्हाला गायडन्स आणि सपोर्ट अवेलेबल असतो. त्यामुळे मेडिसिन्स हे चुकत नाहीत. जर काही करेक्शन्स हवे असेल तर डॉक्टर्सची टीम लगेच तुम्हाला करेक्शन्स करून देतात, डोस ॲडजस्टमेंट्स करून देतात आणि तुमचं जे आहे रिकव्हरी ही व्यवस्थित सुरू राहते. त्याचप्रमाणे बरेचसे cardiac patients after surgery within 3 मंथ्सच्या टाईममध्ये बीपी सुद्धा वर खाली होऊ शकतं, शुगर लेवल सुद्धा फ्लक्च्युएट होतात, कारण बरेचसे पेशंट्स ह्या पहिल्या 3 महिन्यामध्ये थोडे स्ट्रेसफुल असतात, थोडी एन्झायटी लेवल हाय असते ह्या 3 महिन्यामध्ये, तर त्यामुळे सुद्धा कधी कधी शुगर लेवल्स तुमचे वेरी होऊ शकतात.
तर मग शुगर लेवल्स हे होत आहेत, वेरी होत आहेत, हे कसं कळणार आपल्याला जोपर्यंत आपण मॉनिटर करत नाहीये, जोपर्यंत आपल्याला काही लक्षात येत नाहीये, तर आपण कसं डोस ॲडजस्ट करणार? हे मॉनिटरिंग करण्यासाठी आपल्याला कार्डियक रिहॅब टीमची मदत ही लागते. पुन्हा आपल्याला डाएटची अत्यंत गरज असते. बऱ्याचशा पेशंट्सना अँजिओप्लास्टी बायपास नंतर कॉन्स्टिपेशनचा त्रास होतो, झोप लागत नाही, म्हणजे literally 80% of the patients will complain of constipation आणि लॅक ऑफ स्लीप. ह्या गोष्टींसाठी सुद्धा आपल्याला पुन्हा पुन्हा डॉक्टर जाता येत. तर तुम्ही डॉक्टर डिस्चार्ज नंतर तुमचा एक असतो within a weeks follow-up time असतो डॉक्टर बरोबर, पण ह्या एका वीकमध्ये नंतर तुमचा नेक्स्ट फॉलोअप एका महिन्यानंतर असतो डॉक्टर बरोबर. मग तुम्ही एका महिन्यापर्यंत काय करणार? किंवा मग तुम्हाला प्रत्येक ह्या छोट्या छोट्या गोष्टींसाठी डॉक्टरांकडे पुन्हा पुन्हा यावं लागतं, पुन्हा पुन्हा बसा तिकडे हॉस्पिटलमध्ये आणि नंबर येईपर्यंत बसा डॉक्टरांचा. तर so all these things are taken care. तुम्हाला एक सपोर्ट राहतो, ह्या सगळ्या गोष्टींची केअर जी आहे ही घेतली जाते, कार्डियक रिहॅब टीम ही सगळी घेतली जाते. त्यानंतर एन्झायटी डिप्रेशन सुद्धा आपल्या काउन्सिलिंगमुळे आपण ते आटोक्यात ठेवू शकतो. ते खूप जास्त वाढण्यापेक्षा आधीच क्लिनिकल डिप्रेशन, क्लिनिकल एन्झायटी होऊन मग पुन्हा औषधं त्याच्यासाठी उपचार चालू करण्याच्या आधीच आपण ह्या सगळ्या गोष्टी मॅनेज करू शकतो. आणि जेव्हा आपण कार्डियक रिहॅबमध्ये इतर पेशंट्सना पाहतो की ते कसे प्रोग्रेस करतायत, आपोआप आपला कॉन्फिडन्स जो आहे हा वाढतो. आपल्या जस्ट फॉर हार्ट्स तर्फे सुद्धा आपण कार्डियक रिहॅब देतोच आहे ही सर्व्हिस. आणि कार्डियक रिहॅबमध्ये आपण पोस्ट अँजिओप्लास्टी, पोस्ट बायपास असे सगळे पेशंट्स पाहतो. आणि not necessary की पेशंट्स जे आहेत ते आमच्याच कार्डिओलॉजिस्टकडे म्हणजे डॉक्टर कुलकर्णींकडेच असले पाहिजेत असं नाही. तुमचे कार्डिओलॉजिस्ट कोणीही असो, त्यांनी तुमची मेडिकल ट्रीटमेंट कशीही दिली असो, त्याच्याबरोबर म्हणजे त्याच्याशी काही आमचा जास्त संबंध येतच नाही, कारण ते तुमची मेडिकल ट्रीटमेंट तुमच्या डॉक्टरकडे कंटिन्यू होत राहते, त्याला आपण हात लावत नाही. पण जर तुम्हाला हा सपोर्ट मिळत असेल ज्याच्यामुळे तुम्ही सगळ्या गोष्टी तुम्ही शेअर करू शकता, तुम्हाला कधी काही डाऊट आला तुम्ही कॉल करू शकता, मेसेज करू शकता, तर the journey becomes smooth. आणि जर काही असे रेड फ्लॅग्स दिसले तर आपण कार्डियक रिहॅब टीम जी आहे ही रेड फ्लॅग जर तुम्हाला त्यांनी दाखवले की बाबा हां मला इथे रेड फ्लॅग वाटतो, तुम्ही त्वरित तुमच्या डॉक्टरांना कॉन्टॅक्ट करू शकता आणि तुमच्या डॉक्टरांना तितका चांगला चान्स मिळतो की ते तुम्हाला ऐन वेळेला किंवा विदिन म्हणजे वेळ राहताच मॅनेज करू शकतील. So it is just a kind of a support आणि guidance that we are providing in cardiac rehab. तर हे कार्डियक रिहॅब जेव्हा आपण घेतो तेव्हा 20 to 25% admissions हे कमी होतात. 40% 50% चान्स आहे की तुम्हाला पुन्हा हार्ट अटॅक हा जो आहे हा होणार नाही.
त्याचप्रमाणे फक्त कार्डियक रिहॅब जे आहे हे पेशंटसाठीच तितकं महत्त्वाचं नाही आहे, तर पेशंट्सच्या रिलेटिव्हसाठी सुद्धा तितकं महत्त्वाचं आहे. कारण कार्डियक रिहॅब जेव्हा आपण करतो, तिथे एज्युकेशन जेव्हा आपण देतो किंवा सांगतो काही गोष्टी, तर त्या फक्त पेशंटसाठी मर्यादित नसतात, तर त्या त्यांच्या फॅमिली मेंबर्ससाठी सुद्धा तितक्या महत्त्वाच्या असतात. कारण केअरटेकर शेवटी कोण आहे? तुमच्याबरोबर तुमच्या घरी शेवटी कोण राहत आहे? तुमचे नातेवाईक किंवा तुमचे स्पाऊस असतील, मुलं असतील, तेच तुमची काळजी घेणार आहेत. तर त्यांना नको का कळायला की काळजी कशी घेतली पाहिजे? त्यांना नको का कळायला की रेड फ्लॅग्स काय आहेत? सिमटम्स वर्स झालेले आहेत हे त्यांच्या लक्षात नको का यायला, so that they can contact doctors? तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहे, केअरटेकरची सुद्धा आपण व्यवस्थित काळजी आणि त्यांना प्रॉपरली ट्रेन किंवा त्यांना प्रॉपर गायडन्स जो आहे तो आपल्या कार्डियक रिहॅबच्या टीमकडून मिळतो. आणि केअरटेकर्सना सुद्धा एक सपोर्ट आणि गायडन्स जातो. कारण बाबा परवा दिवशीच एका म्हणजे आमच्या पेशंटच्या मिसेसचा फोन आला होता. त्यांनी म्हणजे विचारलं आम्हाला की ह्यांना आहे ना बटाट्याची भाजी खूप आवडते, देऊ का? तर मग बटाट्याची भाजी द्यायची की नाही द्यायची ह्याच्यावरती लगेच डायटिशियनचा मेसेज आला की बाबा हा तुम्ही द्या, पण आठवड्यातून एकदा द्या, एक वाटीच द्या. तर आता म्हणजे लक्षात आलं ना, तर तेच जर सपोर्ट नसता तर त्या विचार करत बसल्या असत्या की देऊ की नको देऊ. आणि जर द्यायचंच असेल तर पेशंटने सुद्धा लक्षात आलं नसतं की किती खायला पाहिजे, आवडते म्हटल्यावरती काय पेशंटने खाल्ली असती जास्त. सो the point is ना की पूर्ण गायडन्स राहतो, सपोर्ट राहतो आणि ही जर्नी खूप इझी होते रिकव्हरीची. आणि रिकव्हरी चांगली झाल्यामुळे पुढे जाऊन त्रास होत नाही, पुन्हा हार्ट अटॅक येण्याचे चान्सेस जे आहेत ते अत्यंत कमी होतात. म्हणून कार्डियक रिहॅब आपण जर घेतलं तर आपण काय करू शकतो, तर सेकंड हार्ट अटॅक्स हे टाळू शकतो. आणि फक्त सेकंड हार्ट अटॅकच टाळू शकत नाही, तर आपले जितके पैसे पुढच्या ॲडमिशन्ससाठी किंवा पुढच्या काही इव्हेंटसाठी जाणार आहेत ना, ते सगळे पैसे वाचतात. सो कार्डियक रिहॅबमध्ये इन्व्हेस्ट करणं म्हणजे it is investing for your health. तुम्ही एक छोटीशी रक्कम देऊन खूप मोठी रक्कम वाचवणार आहात. That is most important. कारण बऱ्याचशा पेशंट्सना जेव्हा आम्ही कार्डियक रिहॅब ऑफर करतो तेव्हा बऱ्याचशा पेशंट्सना असं वाटतं की ह्या पेशंट्समुळे म्हणजे cardiac rehab is like an extra charge किंवा एक्स्ट्रा खर्च आहे, एक्स्ट्रा एक्सपेन्स आहे का? कारण ऑब्व्हियसली तुम्ही जर अँजिओप्लास्टी म्हणाल तर 2-3 लाखापर्यंत अँजिओप्लास्टीची कॉस्ट जाते, बायपास म्हणाल तर 5 लाखापर्यंत बायपासची कॉस्ट जाते.
तर त्याच्यामध्ये आणखीन एक 20,000 रुपये असतील, 15,000 रुपये जे काही असतील ते 15 ते 20, 15 ते 20, 15 ते 30 एवढा अशी जनरली रेंज असते आपल्या रिहॅब पॅकेजेसची. तर तितकी ते आणखीन त्याच्यामध्ये घातली तर that is an investment की बाबा तुम्हाला पुन्हा 2-3 लाख रुपये खर्च नाही करायला लागणार. सो फायनान्शियली सुद्धा तुम्ही पाहिलं तर फायनान्शियल दृष्टिकोनातून सुद्धा it is a best choice. फक्तच Health किंवा रिसर्च म्हणतंय म्हणून नाही, तर जर तुम्ही प्रॅक्टिकली विचार केला तर फायनान्शियली दृष्टिकोनातून सुद्धा it is a best choice which can help you, म्हणजे सेव्ह लॉट ऑफ मनी आणि तुमची Health सुद्धा त्याच्यामध्ये चांगली होतीये. आणि कार्डियक रिहॅबचे फायदे तर फक्त पेशंटला नाही तर अख्ख्या फॅमिलीला होतात. परवा दिवशीच पेशंट सांगत होते की ह्यांना सगळं जे काही खायला प्यायला लागतं ते पण मीच फॉलो करते. तर <laughs> दोघेही नवरा बायको तेच फॉलो करून दोघांची Health प्रॉपर आहे. तेल कधी कधी एकेकांच्या घरात खूप जास्त वापरलं जातं, ते ऑटोमॅटिकली कमी येतं. तर जर वडिलांना हार्ट अटॅक आलेला आहे तर ऑटोमॅटिकली मुलांना त्याचं प्रायमरी प्रिव्हेन्शन होत आहे. म्हणजे पेशंटला सेकंडरी प्रिव्हेन्शन आणि मुलांसाठी आणि इतर फॅमिली मेंबर्ससाठी प्रायमरी प्रिव्हेन्शन होऊ शकतं. So it does not benefit only patient, तर पेशंटच्या अख्ख्या फॅमिलीला हे बेनिफिट होऊ शकतं. तर हे होतं की आपण कसं टाळू शकतो, तर टाळू शकतो तर आपण कार्डियक रिहॅबने आपण डेफिनेटली टाळू शकतो. तर ह्याच्यावरती तुमचे काही प्रश्न असतील ना तर डेफिनेटली तुम्ही इथे विचारा मला, मी तुमच्या प्रत्येक प्रश्नाची उत्तरं देईन. आणि तुम्हाला आणखीन जर माहिती हवी असेल आमच्या कार्डियक रिहॅबबद्दल तर डेफिनेटली दिलेल्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि अधिक माहिती घेऊ शकता, तुम्ही एनरोल करू शकता. There is not at all, म्हणजे अजिबात तुमचं विचार हे घाबरायची म्हणजे गरज नाही आहे की आमची ट्रीटमेंट कुठल्या दुसऱ्या डॉक्टरांकडे आहे तर आणि हे आपण दुसऱ्याकडून दुसरीकडून कुठे घेऊ शकतो का, असं काहीच नाही आहे. तुम्ही डेफिनेटली तुमच्या डॉक्टरांना पण विचारू शकता आणि it is a support. Praveen विचारतायत की गाव कोणतं? असं मी पुण्यातून आहे. आता आम्ही सगळे पुण्यात आहोत, आमची पूर्ण टीम पुण्यात आहे जस्ट फॉर हार्ट्सची. तर आम्ही पुण्यातून ऑपरेट करतो आणि आमच्याकडे बरेच पेशंट्स आहेत. आमच्याकडे इनफॅक्ट इंटरनॅशनल पेशंटसुद्धा आहेत. हो, thank you. So फक्तच पुण्यातले नाहीत तर आमचे इतर पेशंट्स जे आहेत ते काही पेशंट्स आमचे नायजेरियामध्ये आहेत, काही इतर ठिकाणी आहेत. सो असा सपोर्ट आपण इंटरनॅशनलीही प्रोव्हाइड करतो.
ओके, तर मला वाटतंय की काही प्रश्न नाही आहेत. तर आता तुमचे नसतील प्रश्न, पण नंतर जर तुम्हाला काही विचारायचं असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की प्रश्न लिहू शकता आणि आम्ही तुम्हाला त्याचा रिप्लाय नक्की देऊ. So with that, thank you very much आणि पुढच्या वीकमध्ये पुन्हा आपण भेटू एका पुन्हा वेगळ्या टॉपिकवरती चर्चा करण्यासाठी. Thank you very much.